स्वच्छता मोहीमबाबत एकनाथ शिंदे यांनी विरोधकाला टोला लगावला आहे. पंचवीस वर्षात रस्ते धुतले गेले नाही, वेगळी धुलाई सुरू होती. यावेळेस मुंबईतील नालेसफाई चांगली झाली आहे, कोणाला गाणं बनवण्याची वेळ आली नाही.
कसं आहे, स्वतःची पाठ स्वतः थोपटायचं असेल तर त्यांनी थोपटावं, त्याला काही दुसरा काही मार्ग नाही आहे. पण महाराष्ट्रातले जे मूळ प्रश्न आहेत ते आहेत शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे आणि शेत महागाईचे. त्याच्यावर प्रधा राज्याचे मुख्यमंत्री बोलायला पण तयार नाही आहे. पहिल्या दिवशीपासून आम्ही विधानसभेमध्ये हे प्रश्न उपस्थित करतो आहे. रोज शेतकऱ्यांच्या जवळपास एव्हरेजमध्ये चौदा आत्महत्या होतात आहे, पण मुख्यमंत्री वेगळ्या विषयावर वळण घेतात. त्यांचं त्याबद्दल ते साधं चर्चा करायला तयार नसतील तर ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून एक गंमत जम्मत जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरू ठेवलेली आहे ती बंद करावी आणि राज्याच्या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष घालावे, एवढीच आमची विनंती आहे.